नमस्कार मित्रांनो, आता पाऊस चालू झाला आहे आणि पाऊस पडल्यानंतर कोकणात एकदम वातावरण एकदम प्रसन्न असा हिरवेगार वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पडल्यामुळे या सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. आणि आता निसर्ग तुम्हाला पाहण्यासारखाच आहे. इथे धबधबे, इथल्या नद्या मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही नक्की पहा. चला माझ्याबरोबर या, मी दाखवतो तुम्हाला इथला धबधबा कसा होता. पाहू शकता, इथला श्रीफळ असा धबधबा आहे.
नमस्कार मित्रांनो, आज दिवसभर पाऊस पडत आहे आणि खूप छान असं वातावरण तयार झालेलं आहे. महाबळेश्वरसारखे असं वातावरण झालेलं आहे. धुका आहे संपूर्ण आणि खरोखर प्रसन्न असं वाटत आहे. शांत गारवा आहे ह्या वातावरणात. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. कोकणात खरोखर पाऊस पडल्यानंतर आणि इथला निसर्ग पाहण्यासारखा असतो. तो तुम्ही नक्की व्हिडिओ पहा, तुम्हाला देखील आवडेल आणि हा कोकणाचा निसर्ग तुम्ही देखील आस्वाद घ्या या कोकणाच्या निसर्गाचा. धन्यवाद.
हे मनमोहक नजारे, हे वाहते झरे, हा निसर्ग डोळ्याला सुखावून जातो. कोकणातील हा निसर्ग म्हणजेच एक वरदानच आहे.
पाऊस पडल्यावर व्हिडिओ बनवतो.
तुम्हाला मी कोकणातील पाऊस तसेच इथे खळखळून वाहणाऱ्या नद्या आणि मनाला मोहून टाकणारे असे धबधबे यांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहे. खूप छान अशी व्हिडिओ आहे, नक्की पहा आणि कमेंटद्वारे कळवा ही व्हिडिओ कशी होती ती. आणि ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा.